नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय सामान्य ज्ञानाचे सराव पेपर. Abhyas katta नावाचं ऍप आपल्या समोर आहे. इतिहासाचा या ठिकाणी सराव पेपर आहे. टेस्ट क्रमांक 5 आपण तिला म्हणतोय. तलाठी, पोलीस क्लर्क, gramsevak, टीईटी, मनपा, आरोग्य सेवक, झेडपी, सरळ सेवा, विविध परीक्षांसाठी उपयुक्त असे हे प्रश्न असणार आहे. तुम्हाला या सगळ्या पीडीएफ भेटतील. एकूण 30 सराव पेपर तुम्हाला आपण आता हे नव्याने देतो आहे. Abhyas katta ऍपवर तुम्हाला हे भेटतील. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, डाउनलोड करा आणि इतिहासाचे हे सगळे प्रश्न मिळवा. काय म्हटलं, विशाखापट्टणम जवळ असलेल्या आणि दशलक्ष वर्षे जुन्या स्टॅलेक्टाइट आणि स्टॅलेगमाइट निर्मितीसाठी प्रसिद्ध असलेल्या लेण्यांचं नाव तुम्हाला विचारलेलं आहे. थोडे हटके प्रश्न आहे इतिहासाचे. बोरा लेणी, एडक्कल लेणी, बेलम लेणी, गुना लेणी. मित्रांनो, विशाखापट्टणम जवळच्या त्या लेण्या आहेत. स्टॅलेक्टाइट आणि स्टॅलेगमाइटची निर्मिती जी आहे ती तिथे होते आहे, त्या बोरा लेणी आहेत. पल्लव कलेचा शेवटचा टप्पा म्हणून आम्ही कोणत्या मंदिराकडे बघतो? बघा, थोडंसं वास्तुशैलीवर, थोडंसं प्राचीन आणि मध्ययुगीन इतिहासावरची काही प्रश्न या ठिकाणी सुरुवातीला आपण बघतोय. पल्लव कला आहे, शेवटचा टप्पा, मंदिर वेकुंडा पेरुमल मंदिर, मंडगपट्टू, वराह मंडपम, कैलासनाथाचं मंदिर. बघा, पल्लव कला अखेरच्या टप्प्यामध्ये जे मंदिर तयार झालं त्यामध्ये वेकुंडा, वैकुंडा असं म्हटलं त्याला, वैकुंडा डबल मात्रा आहे, वैकुंडा पेरुमल मंदिर येतं. कोणतं वारसा स्थळ आहे जे द्रविडियन वास्तुशैली दर्शवित? कोणार्क, बोधगया, अक्षरधाम, हम्पी. 3 नंबरचा प्रश्न आहे. द्रविडियन म्हटलंय म्हणजे थोडंसं साऊथ, दक्षिण भारतामधलं हे आहे. तुम्हाला बोधगया आणि अक्षरधाम तुम्ही पहिले कट कराल. द्रविडियन म्हटलं की ते हम्पी. मग हम्पी कोणत्या राज्यात आहे मला सांगा. विजयनगर साम्राज्याची स्थापना कोणी केली? बघा, विजयनगर साम्राज्य आहे, देवराय, हरिहर आणि बुक्कराय, रामराजा, नरसिंह देवराय. विजयनगर साम्राज्याची स्थापना कोण करत आहे? मित्रांनो, हरिहर आणि बुक्क यांनी विजयनगर साम्राज्य स्थापन केलं आहे, लक्षात ठेवा. होयसला राजवंश कोणत्या राज्याशी संबंधित आहे? बघा, इंटरेस्टिंग आहे. कर्नाटक, गुजरात, होयसळा, होयसळा खरं म्हणजे असंही आपण त्याला बऱ्याच ठिकाणी उल्लेख बघतो. होयसळ किंवा होयसळा असा सुद्धा उल्लेख बघतो. कर्नाटक, गुजरात, तामिळनाडू, मध्य प्रदेश. 5 नंबरचा प्रश्न आहे, कर्नाटकशी संबंधित हा या ठिकाणी राजवंश आहे. वेव्हेलची योजना कधी सुरू झाली? बघा, वेव्हेल प्लॅन आपण त्याला म्हणतोय, 1942, 45, 46, 47. मित्रांनो, वेव्हेल प्लॅन किंवा वेव्हेलची योजना 1945 ला सुरू झाली आहे. बिपिनचंद्र पाल यांनी कोणते इंग्रजी साप्ताहिक लिहिले असा प्रश्न आहे. भारतीय मत, स्वतंत्र हिंदुस्थान, नवा भारत, हिंदुस्थान दैनिक. बिपिनचंद्र पाल यांचं इंग्रजी साप्ताहिक जे आहे नवा भारत नावाचं. पुढे काँग्रेसच्या खालीलपैकी कोणत्या अधिवेशनामध्ये पूर्ण स्वराज्याची घोषणा करण्यात आली? बघा, काँग्रेसचं अधिवेशन आहे, पूर्ण स्वराज्य घोषित होत आहे. कानपूर, लाहोर, कलकत्ता, लखनौ. 8 नंबरचा प्रश्न आहे. संपूर्ण स्वराज्य पाहिजे, आम्हाला अर्धवट काही चालणार नाही. कधीच अधिवेशन आहे तेही सांगा. त्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोणी ते तुम्हाला लक्षात आले पाहिजे. मित्रांनो, ते लाहोर अधिवेशन आहे. कधी झालं, कोणत्या नदीच्या किनारी झालं, त्याचे अध्यक्ष कोण होते, महत्वाचं आहे. आणि हे पूर्ण स्वराज्य ही कन्सेप्ट नेमकी कोणी काढली, मुख्यत्वे कोणते नेते, तरुण नेते या ठिकाणी होते, तेही लक्षात ठेवा. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षपदी विराजमान होणाऱ्या पहिल्या भारतीय महिला बघा, अरुणा असफ अली, कस्तुरबा गांधी, सरोजिनी नायडू. वरीलपैकी कोणताही पर्याय योग्य नाही. मित्रांनो, राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अध्यक्ष भारतीय म्हटल्या, इथे भारतीय नाव नसेल ना तर उत्तर बदलतं. भारतीय आहे म्हणून सरोजिनी नायडू आहे, मग भारतीय नसेल तर पहिल्या म्हटलं तर कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. ढाकामध्ये अखिल भारतीय मुस्लिम लीगची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1905, 7, 8, 6. ढाका आहे, अखिल भारतीय मुस्लिम लीग आहे, स्थापना 1906 मध्ये होते आहे. बिहारमधील 1857च्या उठावाचे नेते कोण होते असा प्रश्न आहे. 1857चा उठाव आहे. बिहारमध्ये कोण या ठिकाणी नेतृत्व करते? तात्या टोपे, नानासाहेब पेशवे, मंगल पांडे, कुंवर सिंह. बिहार, मला वाटतं उत्तर आलं पाहिजे. बिहार म्हटलं कुंवर सिंह आहे, तरनाबांड म्हातारा असं त्यांना म्हटलं गेलं. बशींचा तह कोणत्या इंग्रज मराठा युद्धाशी संबंधित आहे? बघा, पहिलं, दुसरं, तिसरं कोणता? म्हैसूरचा तर विषय येत नाही. बशींचा तह जो आहे दुसरं अँग्लो मराठा युद्ध याच्याशी हा संबंधित आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. आहेत की जे निरीश्वरवादी आहेत आणि समाजवादी आहेत. निरीश्वर आणि समाजवाद. दामोदर चाफेकर, विनायक दामोदर सावरकर, अरविंद घोष, भगतसिंह. नास्तिक आहे थोडक्यात. कोण? मी नास्तिक का असं त्यांचं पुस्तक आहे. भगतसिंह हे ते आहेत आणि वाचा कधीतरी ते पुस्तक. 1761 मध्ये पानिपतच्या तिसऱ्या युद्धाच्या वेळी मराठा शासक कोण आहे? जिथे मराठ्यांची खरं म्हणजे हार आहे. बाळाजी बाजीराव, राघोबा, शिवाजी 2, बाळाजी विश्वनाथ. 14 नंबरचा प्रश्न आहे. आणि बाळाजी बाजीराव हे तेव्हा मराठ्यांचे शासक बरं, म्हणजे तिकडे लढायला ते गेले नाही, पण पेशवेपदी कोण आहे? बाळाजी बाजीराव.
कोणत्या मुघल सम्राटाच्या काळामध्ये भारतीय मुघल चित्रकलेची भरभराट झालेली आहे? भारतीय मुघल चित्रकला कोणता राजा आहे, कोणता सम्राट आहे? हुमायून, अकबर, जहांगीर, शहाजहान. चित्रकला त्याला आश्रय दिला चित्रकारांना. जहांगीर हे नाव आहे. कोणत्या गव्हर्नर जनरलच्या राजवटीमध्ये इंग्रजी ही भारताची अधिकृत भाषा बनली होती? Lord Metcalfe, Lord William Bentinck, Lord Dalhousie, Lord Hardinge. इंग्रजी भारताची अधिकृत भाषा बनते कोणाच्या कालखंडामध्ये? लॉर्ड विल्यम बेंटिंगच्या कालखंडामध्ये. दर्पण आणि दिग्दर्शन यामध्ये लेखन करत होते. पुढे प्रभाकर नावाचे साप्ताहिक यांनी सुरू केले. भाऊ महाजन, बाळशास्त्री जांभेकर, गोविंद विठ्ठल कुंटे, लोकहितवादी. दर्पण आणि दिग्दर्शन मध्ये लेखन केलं आणि नंतर मग प्रभाकर आहे. आणि प्रभाकर म्हटलं की मला वाटतं चुकणार नाही. बघा कोणाचं आहे, भाऊ महाजन. भाऊ महाजन हे नाव या ठिकाणी लक्षात ठेवा. या ठिकाणी केवळ अ हे तुमचं उत्तर आलं पाहिजे. प्रभाकर. माहितीवरून समाज सुधारक ओळखा, व्यक्ती ओळखा असे प्रश्न इतिहासात येतात. तुम्हाला वेगवेगळ्या परीक्षांना येत राहणार आहे. काय म्हटलं की बाळशास्त्री जांभेकरांची ती वर्गमित्र आहे. बघा, त्यांचा जन्म कुलाव्याला आहे 1815 मध्ये. धूमकेतू आणि ज्ञानदर्शन यामधून ते लेखन करतायत. कोणते? भाऊ महाजन, लोकहितवादी, टिळक, गोखले. मित्रांनो बघा, धूमकेतूमधून सुद्धा त्यांचं लिखाण आहे, ज्ञानदर्शन मधून लिखाण आहे. बाळशास्त्री जांभेकरांचे वर्गमित्र आहे. कुलाबा सध्याचं रायगड. भाऊ महाजनांबद्दल आणखी एक विधान आहे. व्यक्ती ओळखा. त्यांचा जन्म राधानगर या गावात झाला. बघा जन्म. सुफी कल्पनांचा त्यांच्यावर परिणाम झाला होता. त्यांनी फारसी आणि अरबी भाषेमध्ये पाटणा येथे अभ्यास केला. त्यांना तुहलक उल मुवाहिद्दीन हे पुस्तक त्यांनी फारसीमध्ये लिहिले. बघा कोण? गदाधर चट्टोपाध्याय, राजाराम मोहन रॉय, ईश्वरचंद्र विद्यासागर, केशवचंद्र सेन. 19 नंबरचा प्रश्न आहे. एक तर राधानगर या ठिकाणी जन्म होते, बंगाल प्रांत आहे. सुफी कल्पनांचा त्यांच्यावर प्रभाव आहे. अरबी, फारसी, यस त्याचा अभ्यास आहे, फारसीमध्ये लिहितायत ते. कोण आहे? राजाराम मोहन रॉय. भाषा प्रभू आहे, लक्षात ठेवा. ते पुढे आम्ही त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार वगैरे काय काय म्हणतोय, अनेक उपाधी आहे. गुजराती भाषेतून प्रसिद्ध झालेले मुंबईतलं पहिलं देशी भाषेतलं वृत्तपत्र म्हटलं. देशी भाषा म्हणजे इंग्रजी सोडून, मग ती पहिल्यांदा गुजरातीत झालं होतं. दर्पण, प्रभाकर, सुधारक, मुंबई समाचार. मित्रांनो मुंबई समाचार होत ते.
पुणे सार्वजनिक सभेचे सर्वात महत्वपूर्ण संस्थापक सदस्य कोण होते? K T Telang, S M Paranjape, Vishwanath Mandlik, G V Joshi. 21 नंबरचा प्रश्न आहे, गणेश वासुदेव जोशी पुणे सार्वजनिक सभा संस्थापक सदस्य आपण त्यांना म्हणतोय. खालीलपैकी पत्र आणि संपादकाचे नाव अयोग्य जोड आहे. बघा पत्र कोणतं पत्र कोणाचं आहे? हिंदू प्रकाश म्हणावं लागेल. विष्णुशास्त्री पंडित, ज्ञानप्रकाश कृष्णाजी रानडे, दीनबंधू गोपाळ गणेश आगरकर, प्रभाकर भाऊ महाजन. हिंदू प्रकाश विष्णुशास्त्री पंडितांचं आहे का? यस. ज्ञानप्रकाश कृष्णाजी रानडे, यस. त्याच्यानंतर दीनबंधू गोपाळ गणेश आगरकर, इथे घोळ झालाय. कोणाचं आहे दीनबंधू? कोणाचं आहे? प्रभाकर भाऊ महाजन आम्ही बघितलं. दीनबंधू मला सांगा. गोगा आगरकरांचं सुधारक माहिती आहे, आणखी कोणतं माहिती तुम्हाला? सांगा पटकन. मुंबई प्रांताच्या पहिल्या गव्हर्नर, पहिला गव्हर्नर मुंबई प्रांताचा Sir John Malcolm, Mountstuart Elphinstone, Thomas Munro, William Bentinck. आणि गाजलेला आहे तो, गाजलेला आहे माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन. कालावधी बऱ्यापैकी त्याचा. मित्रांनो, abhyas katta ॲप आहे, हेही तुमच्यासाठी फार महत्वाचं आहे. इथे gramsevakची विजयी भव बॅच आहे, सरळ सेवेची सुपर बॅच आहे, सगळ्या परीक्षांसाठी एकच. आरोग्य सेवक आरोग्य सेविकेची बॅच या ठिकाणी आहे, पोलीस भरतीची लेखीची बॅच आपण बघतायत, तलाठीची बेसिक बॅच बघतायत, कृषी सेवकची बॅच आहे, मनपाची बॅच तुमच्या समोर आहे, महा टीईटीची संपूर्ण बॅच या ठिकाणी तुम्ही बघतायत. बघा कोण आहेत जे महाबळेश्वरला थंड हवेच्या ठिकाणाचा दर्जा देत आहेत? थंड हवेचं ठिकाण Mount Elphinstone, Sir John Malcolm, William Bentinck, Lord Dalhousie. 24 नंबरचा प्रश्न आहे, महाबळेश्वर थंड हवेच्या ठिकाणाचा दर्जा सर जॉन माल्कम यांनी दिला आहे. फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाच्या महाराष्ट्र शाखेचे अध्यक्ष कोण होते? टिळक, फडके, भगतसिंह, सेनापती बापट. मला वाटतं हा प्रश्न कुठेतरी झाला आला. सेनापती बापट आहे. काळ करते हे टोपण नाव कोणत्या समाज सुधारकाला दिलंय? काळ, काळ हे वृत्तपत्र आहे, ते त्यांनी चालवलं खूप दिवस, खूप वर्ष म्हणूया आपण. काळ करते कोण? नरेंद्रनाथ भट्टाचार्य, शिवराम महादेव परांजपे, सयाजीराव गायकवाड, नाना पाटील. काळ करते चुकणार नाही. सी म परांजपे असंही आम्ही त्यांना म्हणतो. लॉर्ड कर्जनचं भारतीय पुरातत्वातील आवडीचा टिंबटिंब यांनी त्यांच्या हिस्टॉरिकल म्युझियम या पुस्तकामध्ये उपहास केला होता. टिळक, विष्णुशास्त्री चिपळूणकर, सीम परांजपे, मगो रानडे. कर्झनला आवडे भारतीय पुरातत्वासंदर्भात.
आणि हिस्टॉरिकल म्युझियम नावाचं एक पुस्तक लिहिलंय. कोणी? सीम परांजपे यांनी. त्यांनी त्या ठिकाणी तो उपहास केलाय. स्त्रियांच्या दुःखाला वाचा फोडणारी पहिली स्त्री म्हणून आम्ही कोणाकडे बघतोय? बघा, सावित्रीबाई फुले, पंडित रमाबाई, रमाबाई रानडे, रखमाबाई राऊत. स्त्रियांच्या दुःखाला वाचा फोडणारी पहिली स्त्री आणि त्या सावित्रीबाई फुले आहेत. दुहेरी राज्यव्यवस्था निर्माण करून टिंबटिंबने सरदार पन्नीकरांच्या भाषेमध्ये दरोडेखोरांचे राज्य निर्माण केले. दुहेरी राज्यव्यवस्था बघा महत्वाचं आहे. सरदार पन्नीकर म्हणतायत की दरोडेखोरांचं राज्य कोणामुळे झालं? दुहेरी राज्यव्यवस्था आणली कोणी? Canning, Clive, Hastings, Bentinck. प्रश्न भारी आहे. दुहेरी राज्य व्यवस्था लॉर्ड क्लाईव्ह किंवा आपण त्याला रॉबर्ट क्लाईव्ह असंही म्हणतो. कलकत्त्याला सुप्रीम कोर्ट स्थापन होते पहिल्यांदा. कायदा कोणता आहे? 1813चा, 93चा, 73चा, 74चा. बस ती कधी स्थापन झालं हे माहित असेल तर मग तुमचं चुकत नाही. 1773चा तो रेग्युलेटिंग ऍक्ट आहे. पुढे 1858चा भारत सरकार कायदा, याचा परिणाम शोधा म्हटलंय. 1858 भारत सरकारचा कायदा आहे. स्थानिक स्वराज्य, कंपनीच्या राजवटीची इतिश्री, मुक्त आणि अनिवार्य प्राथमिक शिक्षण, मुक्त व्यापार. 31 नंबरचा प्रश्न आहे. आता 1858चा भारत सरकार कायदा काय म्हणतो की चला कंपनी तुम्ही जा, आम्ही घेतो, राजा राणी आम्ही चालवणार, कंपनीची राजवट संपते. 1890 औद्योगिक परिषद कोणी स्थापन केली? टिळक, रानडे, गांधी, नौरोजी, कोणी? मित्रांनो 1890ची औद्योगिक परिषद जी आहे न्यायमूर्ती रानडे. गांधीजींनी 1921 साली मुंबईमध्ये मद्यपान निषेध कार्यक्रम कुठून सुरू केला? गिरगाव, दादर, माझगाव. मद्यपान निषेध बघा, म्हणजे गांधीजींचं व्यसनाधीनता ती नको. आणि कुठून प्रश्न कसा येऊ शकतो तर असाही दादर. भावार्थ रामायण, रामकथेच्या निमित्ताने लोकजीवनाचे चित्र रेखाटताय. कोणाचं भावार्थ रामायण? संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत नामदेव. भावार्थ रामायण, गीत रामायण वेगळा, भावार्थ रामायण वेगळा, संत एकनाथांचा. शाळापत्रक, वृत्तपत्र कोणाचं? लोकहितवादी, चिपळूणकर, भाऊ महाजन, विष्णुशास्त्री पंडित. कोण? विष्णुशास्त्री चिपळूणकर, शाळापत्रक. 1857च्या वेळी गव्हर्नर जनरल आणि व्हाईसरॉय कोण होते? बघा, गज म्हणजे जो भारतात आहे, व्हाईसरॉय भारतातच आहे, बघा, इंटरेस्टिंग आहे. भारत मंत्री कुठे आहे? भारत मंत्री कोणाला म्हणायचं? इंटरेस्टिंग आहे. आता 1857चा उठाव झाला ना, तेव्हा कोण आहे? गज आणि व्हायसराय, कॅनिंग, जेकब, पामस्टन, डलहौसी. आणि तो कॅनिंग आहे, आम्हाला माहित असला पाहिजे. ते जुनं नाव काय, नवीन नाव काय, ते ते इथे ते तो गेम आहे. उषा मेहता भूमिगत राहत आहेत, आकाशवाणी केंद्र चालवत आहेत. व्हायसरायचं जुनं नाव काय होतं? 1857चा कायदा आहे ना, तिथे बदलले गेलं. 37 नंबरचा प्रश्न आहे. उषा मेहता आहे, मुंबईला केंद्र चालवत आहे. चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वाखाली सरदार भगतसिंग यांनी 1928 मध्ये कोणती संघटना स्थापन केली? बघा, भगतसिंगांची संघटना 1928 ची. नेतृत्व कोणाचं आहे? चंद्रशेखर आझाद. नवजीवन सैनिक संघ, गदर, Hindustan Socialist Republican Association, Navbharat 1928ला ती स्थापन होती. इंटरेस्टिंग आहे. Hindustan Socialist Republican Association, SHRA आपण तिला म्हणतो. कर्जन वायलीला गोळ्या मारून ठार केले. का केले हा एक वेगळा विषय. अनंत कान्हेरे, खुदिराम बोस, मदनलाल धिंगरा, दामोदर चाफेकर कधी केले, कोठे केले? कर्जन वायली आणि काय पाप केलेलं होतं आपल्या भाषेत? <laughs> याला मदनलाल धिंगराने वाजवलं, वाजवणे म्हणतात आमच्याकडे त्याला. क्रिप्स योजना काँग्रेस का नाकारते? मित्रांनो, हे प्रश्न आहे ना तुम्हाला खूप पुढे घेऊन जाणार आहे, तुमच्या ज्ञानामध्ये भर पाडणारे, तुमच्या मार्क्समध्ये भर पाडणार आहे. क्रिप्स योजना काँग्रेस नाकारते का माहित पाहिजे ना मला. मुस्लिम लीग सपोर्ट करते म्हणून, राजकीय पक्ष भारतीय यामध्ये समाधानी नाहीये म्हणून, पाकिस्तान निर्मितीचा याच्यामध्ये समावेश आहे म्हणून काय? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. भारतातील कोणताही पक्ष या ठिकाणी समाधानी नाहीये, काँग्रेसही नाकारताय. पुणे करार बरोबर विधान डॉक्टर आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये झाला. आंबेडकर स्वतंत्र मतदारसंघाची मागणी मान्य करतायत आणि अस्पृश्यांसाठी राखीव जागा सुद्धा देण्यात येत आहे. 41 नंबरचा प्रश्न आहे. पहिला आंबेडकर आणि गांधी यांच्यामध्ये हा करार आहे. पहिला मुद्दा. स्वतंत्र मतदारसंघाची मागणी मान्य नाहीये कारण गांधीजींचा विरोध आहे, राखीव जागा दिल्या. अ आणि क, अ आणि क. हिंदुस्थानचे पितामह आम्ही कोणाला म्हणतोय? हिंदुस्थानचे पितामह आम्ही कोणाला म्हणतोय? जगन्नाथ शंकर शेठ, बाळासाहेब ठाकरे, दादाभाई नौरोजी, दादोबा पांडुरंग हिंदुस्थानचे पितामह. मित्रांनो, दादाभाई नौरोजी हिंदुस्थानचे पितामह आहे.
ICS परीक्षा हिंदुस्थान व इंग्लंड यांच्यामध्ये एकाच वेळी घेण्यात यावी हा ठराव ब्रिटिश पार्लमेंटमध्ये कोण मांडतंय आणि संमत करून घेतंय? प्रश्न भारी आहे. ICS, Indian civil service म्हणतोय आपण, आमच्याकडे झाली पाहिजे, भारतात झाली पाहिजे, एकाच वेळी झाली पाहिजे. कोण? ब्रिटन, तिकडचं पार्लमेंट, तिकडे खासदार झाले ते. डॉक्टर आंबेडकर, दादोबा पांडुरंग, महात्मा फुले, दादाभाई नौरोजी तिथे जाऊन खासदार होत आहेत ब्रिटनमध्ये जाऊन. किती महान आहे. सध्या आम्हाला ग्रामपंचायत सदस्य व्हायचं तर काय करावं लागतं ते जरा लक्षात घ्या. महान व्यक्ती महान का होतात? पुणे विद्यापीठाचे पहिले कुलगुरू कोण आहे? मुकुंद जयकर, भास्करराव जाधव, दामोदर यंदे, नारायण पवार. पुणे विद्यापीठ पहिले कुलगुरू माहीत पाहिजे, मुकुंद रामचंद्र जयकर. जयकर लायब्ररी तुम्ही ऐकलं असेल ना. गणपतराव नलावडे, सत्यशोधक की ख्रिस्ती सेवक, या फुलेंची बदनामी करणाऱ्या पुस्तकाविरुद्ध देशाचे दुश्मन हे पुस्तक कोणी लिहिलं बघा. नारायण गुरु, श्री घोलप, बापूजी आणि दिनकरराव जवळकर हे गाजलेलं आहे. 45 नंबर, त्यांना तुरुंगवास झाला त्या पुस्तकासाठी नंतर. दिनकरराव जवळकर जे महान व्यक्ती असतात ना मित्रांनो, त्यांची बदनामी करण्यासाठी ना सरकारी पक्षाकडून काही भाडुत्री लोक टाकले जातात. इथे तेच झालं होतं, हे भाडोत्री होते. महात्मा फुलेंची त्यावेळी बदनामी झाली. महात्मा फुले तेव्हा आपल्या भारतीयांसाठी चांगलं काम करत होते, तेव्हा सरकारने त्यांना बदनाम करण्यासाठी काही लोक पेरली होती. सध्या तुम्ही बघतायत काही आंदोलन होत आहेत, त्यांना बदनाम करण्यासाठी एक दोन असे चिल्लर भिकारचोट लोक उभे केले जातात आणि एखाद्या महान व्यक्तीला त्या ठिकाणी ते बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. त्याने ते महान व्यक्ती बदनाम होत नाही, ते तर इतिहासामध्ये नोंद होते त्यांची. पण हे असे तर इथे हे देशाचे दुश्मन लिहिलं कोणी? दिनकरराव जवळकरांनी. पुढे त्यांना तुरुंगवास झाला, सरकारने दडपशाही केली, त्यांना बराच त्रास दिला. ते चालणारच, सत्तेच्या मागे तुम्ही गेले म्हणजे तुम्हाला त्रास होणारच. संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना कोणत्या ठिकाणच्या संमेलनामध्ये करण्यात आली होती? संयुक्त महाराष्ट्र समिती मुंबई, ठाणे, बेळगाव, कोल्हापूर. बघा, संयुक्त महाराष्ट्र समिती बेळगावला स्थापन झाली होती. खुदाई खिदमतगार संघटना कोण स्थापन करते? खान अब्दुल गफार खान, आगा खान, अब्दुल लतीफ, सर सय्यद अहमद खान. खुदाई खिदमतगार कोणाची संघटना आहे? खान अब्दुल गफार खान यांची ती संघटना आहे. 1873 मध्ये बंगालमधील कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांची संघटना स्थापन केली? बघा, बंगालमधले शेतकरी, राजमहल, मुर्शिदाबाद, भागलपूर, पबना. मित्रांनो, बंगालमधील शेतकऱ्यांची संघटना शेतकऱ्यांनी स्थापन केली, पबना या ठिकाणची ती आहे, पबना जिल्ह्यात. कोणतं वृत्तपत्र आहे बातमीदार नेमण्याची प्रथा सुरू करते पहिल्यांदा? अरुणोदय, इंदुप्रकाश, नेटिव्ह ओपिनियन, ज्ञानप्रकाश. बातमीदाराला बदनाम करते ते वृत्तपत्र, ही सॉरी, बातमीदाराला नेमण्याची प्रथा सुरू करते ते वृत्तपत्र. अरुणोदय हे त्याचं नाव आहे. कुणाचं होतं तुम्ही शोधू शकता. 1901 आहे, करजन पुसा येथे कृषी संशोधन केंद्र उभारते. आता पुसा कुठे? बिहार, बंगाल, उडीसा, आसाम. मित्रांनो, पुसा म्हटलं की बंगाल, पुसा म्हटलं की बंगाल लक्षात ठेवा.
आणि अभ्यास करायचा तर मग abhyas katta ॲप लक्षात ठेवा. इथे कंबाईनची बॅच आहे, राज्यसेवेची आहे, बेसिक कोर्स आहे स्टेट बोर्डचा, मराठी आहे, इंग्लिश, GK, अंकगणित, बुद्धिमत्ता सगळं आहे. ॲप डाउनलोड करा. लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतोय, धन्यवाद.